तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच Vishwa Vishal news channel. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.
नमस्कार आणि स्वागत आहे आपल्या सर्वांचं Vishwa Vishal न्यूजमध्ये. बातमी आहे कौशल्य विकास केंद्र सक्षम युवा सक्षम समाजाकरिता कौशल्ययुक्त महाराष्ट्र, रोजगारयुक्त महाराष्ट्र युवा पिढीला आत्मनिर्भर करण्याकरिता ढोकी तालुका धाराशिव येथे कौशल्य विकास प्रशिक्षण सुरू. सरोजनीताई संतोष राऊत यांनी अठरा ते पंचेचाळीस वयाच्या विद्यार्थिनी, महिला तसेच तरुण बेरोजगार यांनी या मोफत कोर्सचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असे आवाहन डॉक्टर सरोजनीताई राऊत यांनी केले. या कार्यक्रमासाठी आमदार राणा जगजितसिंह पाटील, माजी आमदार सुजितसिंह ठाकूर, जिल्हाध्यक्ष संताजी चालुक्य पाटील यांच्या प्रयत्नाने जिल्ह्यात ढोकी, शिराढोण, येरमाळा, तेर, बेंबळी, आसू या ठिकाणी विविध वेगवेगळे कोर्सेसचे प्रशिक्षण सुरू करण्यात आले असे सरोजनीताई राऊत यांनी आवर्जून सांगितले. या कार्यक्रमासाठी गावातील सर्व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कौशल्य विकास केंद्र मार्गदर्शन कार्यक्रम, टॅली मोफत प्रवेश नोंदणी कार्यक्रम घेण्यात आला. प्रमोदजी महाजन ग्रामीण कौशल्य विकास केंद्र यांच्यामार्फत ढोकी येथे Y V S skill centre यांच्यामार्फत घेण्यात आला. या कार्यक्रमात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भात ज्यांचे ऑनलाईन अर्ज राहिले आहेत अशांचे लाडकी बहीण योजनेचे फॉर्म ऑनलाईन करण्यात येणार आहेत व शासनाच्या विविध योजनेचे मार्गदर्शन देखील करण्यात आले. या कार्यक्रमाला गावातील मान्यवर, कार्यक्रमाचे अध्यक्ष वसंतराव काळे कॉलेजचे प्राचार्य फेरे सर, उपसरपंच अमोल समुद्रे, भाजप तालुका उपाध्यक्ष प्रमोदजी देशमुख, झुंबराबा बोडके, किशोर तिवारी, विलास रसाळ, गुणवंत सुतार, दौलत गाडवे, प्रतीक पाटील, सविताताई सुतार, जकिया शेख, पोलीस पाटील राहुल वाकुरे, संजय पवार, लहू शिंदे, गणेश पवार, बालाजी बोडके, विद्यार्थी, महिला यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या आवडत्या Vishwa Vishal न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की क्लिक करा.
आत्ताच्या त्याच्यामुळं युवा कार्य प्रशिक्षणमध्ये आपला जिल्हा अव्वल आहे आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये देखील आपला जिल्हा अव्वल स्थानी आहे. आपल्या धाराशिव जिल्ह्यामधून साडेतीन लाख महिलांचे पात्र पात्र महिलांचे फॉर्म सिलेक्ट झालेले आहेत. त्याच्यामधल्या जवळपास एक लाख एकोणचाळीस हजार महिलांना पहिला हप्ता मिळालेला आहे त्याच्यामधून आणि उर्वरित महिलांना देखील राहिलेला हप्ता मिळेल. तर आपला धाराशिव जिल्हा त्या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये देखील अग्रेसर आहे.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण अग्रेसर म्हणजे एक नंबरला आहे. आपल्या केवळ धाराशिव जिल्ह्यामधून साडेतीन लाख महिला पात्र आहेत, जे की एक नंबरचा आकडा आहे आपला हा. त्यामुळं या योजनेची अंमलबजावणी, प्रसार, प्रचार, प्रसिद्धी किंवा सगळ्यांनी स्वयंसेवी संस्था संस्थांनी, नागरिकांनी, अंगणवाडी सेविकांनी, या सगळ्या यंत्रणेनी, प्रशासकीय यंत्रणेनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी या भरपूर कष्ट घेऊन ही योजना प्रभावीपणे आपल्या जिल्ह्यामध्ये राबवलेली आहे. आणखी याच्याविषयी बोलायचं झालं तर महाराष्ट्र शासनाने आता नवीन योजना काढलेली आहे, वयोश्री योजना. त्याबद्दल पण प्रचार प्रसिद्धीचं काम जोरात चालू आहे. त्या योजनेचा देखील सगळ्यांनी भरपूर लाभ घ्यावा. त्याच्यामध्ये पासष्ट वयाच्या पुढच्या महिलांना तीन हजार रुपये वार्षिक देण्यात येणार आहेत, महिलांना, पुरुषांना, सगळ्यांनाच, वयोवृद्धांना. आता आपला जो आजचा टॅलीचा कोर्स आहे त्याच्यासाठी सतरा ते सॉरी अठरा ते आहे वाटतं, अठरा ते पंचेचाळीस वयोगट या वयोगटातले, मग ते दहावी पास, बारावी पास, दहावी पास, तर ते अगोदर जरी दहावी तुमची पास झालेली असेल की असं नाही की ह्या वर्षीच तुमची दहावी झालेली असावी किंवा गेल्या गेल्या वर्षी जरी दहावी पूर्ण होऊन थोडा कार्यकाळ गेला असेल तरी तुम्ही जर त्या वयोगटात बसत असाल अठरा ते पंचेचाळीस मध्ये तरी देखील तुम्ही हा टॅलीचा कोर्स करू शकता. ही अशा बऱ्याच अटींमध्ये शिथिलता महाराष्ट्र शासनाने दिलेली आहे. आणि आपल्या युवकांनी पुढे जाण्यासाठी आपली लोकसंख्या जरी आता चीनच्या पुढे गेली असली तरी जगामध्ये आपला भारत असा लोकसंख्या बाबतीत जरी एक नंबरला असला तरी आपल्या लोकसंख्येचा असा एक आणखी प्लस पॉईंट आहे की आपल्याकडे तरुण लोकसंख्या जास्त आहे. हे जे तरुण मुलं आहेत अठरा ते पंचेचाळीस पन्नास या वयोगटातले जो तरुण वर्ग आहे तो मॉब आपल्याकडे जास्त आहे. ती ते प्रमाण जगामध्ये आपल्याकडे एक नंबरला आहे. आणि ही शक्ती अशी आहे जी जर योग्य प्रकारे योग्य दिशेला वळवली, तिचा योग्य वापर केला, प्रत्येक हाताला जर काम मिळालं तर आपला देश नक्कीच जगात जे आपला मानस आहे की अर्थव्यवस्था आपली तीन नंबरला न्यायची, हा नक्कीच पूर्ण होईल. कारण प्रत्येक समाजातला घटक आपल्या देशाच्या हितासाठी किंवा देशाला पुढे नेण्यासाठी त्याचं योगदान देईल. त्याच्यामुळे नक्कीच आपला जो मानस आहे तो पूर्ण होताना आपल्याला दिसेल. ही हा जो कार्यक्रम राबवला याच्यासाठी आपण सगळेजण इथं आलात, उपस्थित राहिलात, माझे शब्द ऐकून घेतले त्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देते. आणि या केंद्राच्या पुढील वाटचालीसाठी मी सर्वांना शुभेच्छा देते आणि माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
तुमचं आमचं हक्काचं न्यूज चॅनल म्हणजेच विश्व विशाल न्यूज चॅनल. आजच चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा.